रस्त्यावर अपघात झाल्यानंतर आपण कडाक्याचं भांडण झालेलं चित्र अनेकदा पाहिलंय किंवा ऐकलंय आहे. मात्र आता अपघातानंतर कडाक्याचं हे भांडण इतिहास जमा होणार आहे, कारण नितीन गडकरींच्या केंद्रीय वाहतूक मंत्रालयाकडून रस्त्यावर वेगानं धावणाऱ्या गाड्या एकमेकांशी संवाद साधू शकतील अशा तंत्रज्ञानाची घोषणा केली आहे. ऐकून थोडं वेगळं वाटलं ना, पण या तंत्रज्ञानामुळेच रस्त्यावर अपघाताला आळा बसण्यासोबतच प्रवाशांचा लाख मोलाचा जीव देखील वाचणार आहे. नेमकी काय आहे भविष्यात या कार्स एकमेकांशी संवाद साधू शकणारी V two V technology, ज्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. Vehicle to vehicle communication technology नेमकी काय आहे? तर आतापर्यंत तुम्ही कार्टूनमध्ये म्हणा किंवा ॲनिमेटेड मूव्हीजमध्ये कार्स एकमेकांशी बोलताना पाहिलं असेल, पण आता हे बोलणं भविष्यात तुम्ही चालवत असलेल्या कार्समध्येही प्रत्यक्षात अंमलात आणलं जाऊ शकणार आहे. कारण भारत सरकारनं वाहनांमधील संवादासाठी थर्टी गिगाहर्ट्ज या रेडिओ फ्रिक्वेन्सी जे आहे त्याचं बँडचं वाटप करण्यास मान्यता दिली आहे. हे तंत्रज्ञान रस्ते सुरक्षेत एक नवीन युगाची सुरुवात मानली जाते. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलेल्या या नव्या प्रणालीला व्हेकल टू व्हेकल म्हणजेच व्ही टू व्ही असं संबोधलं जातं. या प्रणाली अंतर्गत एक वाहन दुसऱ्या वाहनाशी वायरलेस पद्धतीनं माहिती शेअर करू शकणार आहे. जेव्हा जेव्हा समोरील वाहन अचानक ब्रेक मारेल, अचानक वळण घेईल किंवा धोक्याची स्थिती निर्माण करेल, त्यावेळेस व्ही टू व्ही तंत्रज्ञान या सर्व परिस्थितींबद्दल ड्रायव्हरला आधीच सतर्क करणार आहे. यामुळे साखळी लिंक अपघातांसारख्या घटनांमध्ये लक्षणीय घट होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय. What is vehicle to vehicle technology? वाहनांमध्ये ही व्ही टू व्ही प्रणाली कशी काम करेल? तर आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की वाहनांमध्ये व्ही टू व्ही प्रणाली कशी काम करेल, तर याचं उत्तर अगदी सोपं आहे. व्ही टू व्ही प्रणाली काही मिली सेकंदात रेडिओ सिग्नलद्वारे वेग, ब्रेकिंग लेनबद्दल आणि धोक्याची माहिती इतर वाहनांना जी पाठवेल. ही प्रणाली सक्रिय करण्यासाठी वाहनात सिम कार्ड सारखं दिसणारं एक छोटं उपकरण बसवलं जाईल. हे उपकरण जवळच्या वाहनांमधून सतत सिग्नल प्रसारित करेल आणि ते प्राप्तही करेल. व्ही टू व्ही थेट रेडिओ फ्रिक्वेन्सीवर काम करते, त्यामुळे त्याला मोबाईल इंटरनेट किंवा नेटवर्कची आवश्यकता नसल्यानं दुर्गम आणि नेटवर्क मुक्त भागातही विश्वसनीयरित्या ते कार्य करेल. कार्समध्ये कधीपासून हे कार्यरत होणार आहे? तर तुम्ही म्हणाल या टेक्नॉलॉजीमुळे अपघातानंतर कडाक्याचं भांडण थांबेल, पण हे कार्समध्ये कधीपासून कार्यरत केलं जाणार आहे, यासाठी किती पैसे मोजावे लागतील? तर रस्ते वाहतूक मंत्रालयाच्या मते दोन हजार सव्वीसच्या अखेरीस टप्प्याटप्प्यानं व्ही टू व्ही तंत्रज्ञानाची अंमलबजावणी केली जाणार आहे. सुरुवातीला ही प्रणाली नवीन वाहनांमध्ये प्रदान केली जाईल, त्यानंतर हळूहळू ती इतर वाहन श्रेणींमध्ये समाविष्ट केली जाईल. यासाठी वाहन चालकांना किती पैसे मोजावे लागतील? तर याबाबत अद्याप कोणतीही माहिती किंवा घोषणा करण्यात आलेली नाहीये. पण एकूणच काय तर भारतात गंभीर मुद्दा बनलेल्या रस्ते अपघात रोखण्यासाठी नितीन गडकरींच्या मंत्रालयाकडून टाकलेले हे पाऊल करोडो प्रवाशांचा जीव वाचवणारं आणि कात टाकणारं ठरणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.